नमस्कार सगळ्यांना. तर सकाळी सकाळी आंघोळीच्या पण आधी व्हिडिओ करत आहे. तसे आत्ता वाजले आहेत 6:45 आणि केरं वगैरे सगळं झालेलं आहे. फेस पॅकचा तुम्हाला म्हणजे जवळजवळ निम्म्याच्या वर काम झालेलं आहे. तर फेस पॅकचा तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा होता. आणि बघा आता हा जो आपला फेस पॅक आहे राईस आणि चंदन, इतका सुंदर आहे. राईस, चंदन, मुलतानी माती, नुसता डब्यामध्ये हात घालायचा आहे तुम्हाला आणि लावायचा आहे. किमान 5-6, 7-8 वेळा तरी जाईल आणि फेशियलपेक्षा चांगला ग्लो तुम्हाला ह्याच्यामुळं येईल, अगदी नक्की सांगते. तुमची जर मान वगैरे काळी असेल तर तुम्ही मानेला पण लावू शकता. डिटॅन पॅक आहे हा, म्हणजे तुमचं सगळं चेहऱ्यावरचं जे रोज बाहेर जाऊन, कामावर जाऊन, स्वयंपाक करून दुर्लक्ष होतं आपल्याकडं आणि आपलं डिटॅन वाढत जातं, म्हणजे टॅनिंग वाढत जातो, चेहऱ्यावरचा मळ वाढत जातो. तर त्या सगळ्यासाठीच हे अगदी उत्तम आहे. तर हा फेस पॅक तुम्ही लावून बघा आणि ह्याची किंमत पण इथंच सांगते, काही हरकत नाही, कारण आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत त्यामुळं थोड्या किमती जास्त असू शकतात ह्याच्या. हा ऑर्गॅनिक फेस पॅक 600 रुपयाला आहे. कुरिअर चार्जेस फ्री आहेत, कुरिअर त्याच्यात काही घेणार नाही. पण हा फेस पॅक आणि अंडरआर्म्स क्रीम जी आहे, जी आपल्या इथे किंवा बिकिनी एरिया, मान, कोपरं, गुडघे ज्यांचं काळं आहे त्यांच्यासाठी जी क्रीम आहे ती पण 600 रुपयाला आहे. आणि हा जो पॅक आहे हा पण 600 रुपयाला आहे. आता हे आज झालं चंदन पॅक, उद्या तुम्हाला असं सकाळी सकाळी फेशियल करून दाखवेन मी की घरच्या घरी फेशियल किट मागवून तुम्ही कसं फेशियल करू शकता. ते पण आपल्याकडे आयुर्वेदिक आलेलं आहे. आणि आता आयुर्वेदिक सोडून ब्रँडचे प्रोडक्ट पण मी आणणार आहे. ब्युटी प्रोडक्ट, लिपस्टिक असतील, कॉम्पॅक्ट असेल, कुठलेही वेगवेगळे प्रोडक्ट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. कारण आता सणसूद आलेले आहेत, सगळ्यांनाच घर बसल्या मिळावं असं वाटतं आणि लवकर तुमच्यापर्यंत त्या ऑर्डर मात्र मी थकवणार नाही आहे. पटापटा तुमच्या त्या सगळ्या ऑर्डर आता देऊन टाकणार आहे. आता मला आजपासनं मदतीचा दोन हात मिळत आहेत थोडेसे, त्यामुळं काम आता पटपट उरकणार आहे आणि जुन्यात जुन्या ऑर्डरसुद्धा तुमच्या कंप्लीट होणार आहेत, त्यामुळं काळजी करू नका. आता हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्याला, हा फेस पॅक आपला आहे बघा, आता तिसऱ्यांदा, म्हणजे मुलानं दोनदा लावला आहे, मी आत्ता तिसऱ्यांदा लावूनही एवढा शिल्लक आहे. तर हा फेस पॅक लावला की आता बोलायचं नाही, 15 मिनटं असाच ठेवायचा आणि चेहरा धुवायचा. तुम्हाला चेहरा धुतल्यावर आता भेटते. खरंच हा फेस पॅक घेऊन बघा, कमालीचे रिझल्ट आहेत. कालवा कालवी नाही आहे, 4 वस्तू एकत्र करायच्या नाही आहेत, काही नाही आहे. डबीत हात घातला किंवा स्पूनमध्ये घेतला, वाटीत घेतला, लावला, थोडंसं वाटलं तर त्यात गुलाबजल किंवा दूध घातलं आणि लावला तरीही चालतं. ऑलरेडी त्यात सगळं मिक्स आहे, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत, त्यामुळे आत्ता मला इतकं थंड आणि मस्त वाटत आहे. त्यामुळे तुम्ही पण आवर्जून लावून बघा फेस पॅक. आता चेहरा धुतल्यावर भेटूया. तो झाला फेस पॅक. त्यानंतर बघा अगदी छोट्या डबीत, अगदी छोट्या, पण ही क्रीम आहे ना, धमाका आहे धमाका.
खूप सुंदर क्रीम आहे ही, ॲव्हॅकाडो क्रीम आहे आणि इतका लगेच रिझल्ट देते. फक्त रात्री झोपताना तुम्हाला ही लावायची आहे. नाईट क्रीम सॅफ्रॉन आणि ही दोन्ही घेऊन बघा आणि त्याचे रिझल्ट मला सांगा की इतकी मऊ आणि सुंदर आहे. हे बघा, अशी अगदी लगेच ऑब्झर्व होते, म्हणजे एवढी छान आहे. रात्री लावून झोपा, सकाळी चेहरा इतका तुम्हाला स्वतःचा मऊ जाणवेल की बस, अशी क्रीम आहे. तर ॲव्होकॅडोपासून बनवलेली ही क्रीम आहे, तर तीसुद्धा अवश्य घ्या तुम्ही. अगदी सॉफ्ट जर त्वचा हवी असेल तुम्हाला, खरखरीत त्वचा जाणवत असेल तर नक्की घ्या. त्याचप्रमाणे ही आहे अंडर आर्म्स क्रीम, म्हणजे काखेमध्ये, कोपरांना, गुडघ्यांना, ज्यांचे ज्यांचे गुडघे तुम्हाला असं वाटतंय की आपले गुडघे काळे झालेले आहेत किंवा कोपर, मान काळी झाली आहे, त्यांच्यासाठी ही अंडर आर्म्स क्रीम आहे. ही सुद्धा 600 रुपयाला आहे. हे प्रोडक्ट बरेच दिवस जातात आणि ऑर्गॅनिक असल्यामुळं ते थोडेसे कॉस्टली असतात. साधेसुद्धा प्रोडक्ट, साधे म्हणजे ब्रँडेड प्रोडक्टसुद्धा मी आता लवकरच आणणार आहे. तोपर्यंत हे आयुर्वेदिकसुद्धा तुम्ही वापरून बघा, दोन्हीचाही रिझल्ट बघा आणि मला सांगा. म्हणजे ज्या ब्रँडशी आता मी हे केलेलं आहे, डील केलेलं आहे, ती ब्रँड पूर्ण खात्री देते प्रत्येक प्रोडक्टचं. त्यामुळं मी अतिशय चांगलं आहे ना तुमच्यासाठी ते सुद्धा प्रोडक्ट आणणार आहे. तर हे अंडरआर्म्स क्रीम आहे. हे ब्रेस्ट क्रीम आहे. म्हणजे आता हे बघा, आपण लेडीज आहोत, लेडीजनं लेडीजशी बोलायला काहीच हरकत नाही. आपल्या गरोदरपणानंतर किंवा बाळ झाल्यानंतर आपली जी ब्रेस्ट असते ती लूज होते किंवा काहींची खूपच लहान असते. अशा वेळेस या ब्रेस्ट क्रीमने जर तुम्ही खालून वरच्या दिशेने आणि गोल मसाज केलात तर ब्रेस्ट इन्क्रीज होण्यास, म्हणजे अगदी अगदी मुली जरी असतील आणि मुलींची ब्रेस्टची वाढ कमी आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्याने तुम्ही मसाज करा, रात्री झोपताना मसाज करा आणि झोपून जावा. आणि ज्यांची गरोदरपणातली ब्रेस्ट लूज झालेली आहे त्यांनी खालून वरच्या पोर्शननी फक्त मसाज करायची आहे. तुमची जी चेस्ट आहे ती टाईट होण्यास मदत होते. तर असे हे प्रोडक्ट बाजारात अनेक मिळतात पण त्याचा रिझल्ट झिरो असतो. हे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत ते वापरून बघा, खरोखर म्हणजे कौतुक करण्यासारखे प्रोडक्ट आहेत हे. हे ब्रेस्टसाठी खास आहे. मुली वापरू शकतात, लेडीज वापरू शकतात, वृद्धसुद्धा, म्हणजे वृद्ध म्हणजे 60 वर्षापर्यंत कुणीही वापरू शकतं. ब्रेस्ट लूज होऊ नये असं प्रत्येकालाच वाटतं, कारण ते ड्रेसमध्ये, साडीमध्ये खराब दिसतं, छाती खाली गळून पोटाशी काही जणांशी जुडलेली असते. अशा वेळेस अशा क्रीमची नक्कीच आपल्या लेडीजला आवश्यकता असते. तर तुम्हाला मी आज हे 4 प्रोडक्ट दाखवले, हे जर तुम्हाला हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि तुम्हाला लगेचच त्याचा रिप्लाय मिळेल. आणि याच नंबरवर गुगल पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट पाठवून तुम्हाला काय पाहिजे आहे हे सांगायचं. त्याचप्रमाणे आपल्याकडं बेली कटर ऑइल आहे, म्हणजे पोट इंचेसमध्ये कमी होण्यासाठी ऑइल आहे. त्या ऑइलने 10 मिनिट फक्त मसाज करायचं आणि बेंबीमध्ये 2 थेंब सोडून तुम्ही झोपून जायचं. तुमचं पोट ॲटोमॅटिक खाली जाईल, म्हणजे पुढं असेल ते खाली जायला मदत होईल. अगदीच खूप जास्त चरबी असेल तर 5-4 महिने तरी लागतील, पण थोडंसं आहे बाबा आत घालायचं आहे किंवा गरोदरपणामधला जो वात्या असतो तो कमी करायचा आहे तर लगेचच तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवेल. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते की आपल्याला जर वजन कमी करायचं आहे, समजा आता बाबा 75 किलो वजन आहे, तुम्हाला 60 करायचं आहे, 65 करायचं आहे, तर त्यासाठी फॉर्म्युला 1 किंवा घरगुती बनवलेली एक पावडरसुद्धा आहे जी मी स्वतः बनवलेली आहे आणि स्वतःवर त्याचं मी आधी हे केलेलं आहे. आता तुम्ही बघत आहात माझं वजन जवळजवळ 4 महिन्यापूर्वी 62 होतं आणि आत्ता माझं वजन 57 आहे. माझ्या उंचीला खरं तर 60 किलो वजन हवं असं डॉक्टर सांगतात, पण मला नाही आवडत. मला 55 ते 52 किलो इतकंच वजन आवडतं आणि त्याच्या आतही नाही आवडत, नाही तर अगदीच मग आपली हाडं दिसतात, मग ती चांगली नाही दिसत. त्यामुळं बरोबर वजन उंचीला माझ्या 60 आहे, पण मी आत्ता 57 केलं आहे आणि आता मला 55 करायचं आहे, त्याच्याच मागे मी आहे. त्यासाठी फास्ट फूड वगैरे नाहीच खात मी, घरातला स्वयंपाक असेल तोच खाते, जास्त करून बाहेरचं काही खात नाही. अगदीच एखाद्या दिवशी वाटलं कंटाळा आलाय तर आम्ही काहीतरी घेतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे प्रोडक्ट्स मी सांगितले, तुम्हाला यातलं काय हवं आहे. त्याचप्रमाणे HD cream आहे, BB cream आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, लिपस्टिक्स आहेत, तुम्हाला जे काही हवं, शॅम्पू रोजमेरी आहे, ऑनियन शॅम्पू आहे. रोजमेरी शॅम्पूची किंमत काल विचारत होतात, 500 रुपये किंमत आहे. ऑनियन शॅम्पूची 350 रुपये किंमत आहे. ओवी हर्बल हेअर ऑइल आता छोट्या बॉटलमध्ये आलेला आहे, 300 रुपये किंमत आहे. ऑनियन ऑइल 200 रुपये किंमत आहे. फेसवॉश 200चे आहेत, 300चे आहेत. खूप सारी व्हरायटी आहे. तुम्हाला जे हवं असेल त्याच्यासाठी गुगल पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट मला पाठवून द्या. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.